पंचमीला जायचं का तुला? जायचं आहे? हसू नको तसं, खरं सांग. जायचं का? मला नाही माहीत. मग आधी कशी म्हणते जायचं म्हणून? हं? जायचं का नाही खरं सांग मग. हां, तसं मुग गिळीले नको बसू बाबा, खरं सांग. जायचं का नाही? हां, जायचं नाही? जायचं तिला ती झाल्यापेक्षा इथं खायला भेटत असेल तुला चांगलं, नाही का? त्याच्यामुळे जाय नाही तू. <laughs> खरं सांग. तिथं तरी काय आहे? इथं चांगलं चुंगलं भेटतं खायला. तिथं काय पंचमीचं नाव आहे नुसतं, पण तू चालली नाही ना, त्याच्यामुळे चांगलं आहे इथं चांगलं चुंगलं खायला भेटत. इथं माहेरला तरी काय आहे? त्याच्यामुळे सांगा नाही तू काही. काय सांगावं आणि काय नाही काही कळालं नाही, नाही का? बरं, कधी जाणार? रक्षाबंधनाला जाणार आहे का मग? हां,
बंद कर, मला नाही जायचं कुठं.
काही नाही जायचं, बंद करा म्हणते आहे का? म्हणजे खरं बोलल्यावर टोचतं माणसं आहे का? इथं चांगलं आहे आपलं, नुसतं निमित्त करते जायचं. तिला माहिती आहे काय जाऊन देत नाही, आणि तिथं चांगलं चुंगलं भेटत नाही खायला, त्याच्यापेक्षा इथं बसलेलं बरं आहे. पण ते बोलू शकत नाही ना आता. मग कधी रक्षाबंधनाला जायचं का? हां, कधी जायचं आहे? इथंच बरं आहे आपलं, तिकडं काय उगाच.